यवतमाळमध्ये बारा लाखांचा शस्त्रसाठा जप्त, पाच अग्निशस्त्रांसह साडेतीनशे जिवंत काडतुसे, बुलेटप्रूफ जॅकेटसह इतरही घातकी शस्त्रांचा समावेश. यवतमाळमध्ये पाच अग्निशस्त्र, साडेतीनशे जिवंत काडतूस, एक तलवार, बुलेटप्रूफ जॅकेट यासह इतरही घातक शस्त्रांचा साठा स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केला आहे. ही कारवाई सीमेवर नव्हे तर यवतमाळ शहरात करण्यात आली. एकाच ठिकाणी मोठा साठा सापडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सोमवारी रात्री ही कारवाई केली. रणवीर रमन वर्मा, वय तीस, राहणार दारव्हा नाका असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिलेल्या माहितीनुसार एक व्यक्ती वाहनात शस्त्रसाठा घेऊन पांढरकवडा मार्गाने येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेने सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर यांना दिली. त्यांनी बायपासवर या ठिकाणी सापळा रचून संशयित इसम हा जीपने न येता मोपेड वाहन होंडा ॲक्टिवा क्रमांक एम एच एकोणतीस ए ई नव्याण्णव पंच्याहत्तरने येताना दिसला. त्यास थांबवून पायदानाजवळ ठेवून असलेल्या प्लास्टिक पोत्याची पाहणी केली असता यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाच अग्निशस्त्र, वेगवेगळ्या प्रकारचे साडेतीनशे जिवंत काडतुसं, एक धारदार तलवार, बुलेटप्रूफ जॅकेट आणि इतर साहित्य असा एकूण सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी विरुद्ध आरोपींविरुद्ध मपोका अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सतीश चौरे, संतोष मनवर, ऋतुराज मेडवे, निलेश राठोड, सचिन घुगे, प्रशांत हेळव आदींनी केली. शस्त्रसाठ्याचं कनेक्शन आंतरराज्यीय असल्याचं प्राथमिक तपासात समोर येत आहे. आरोपीकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांचं विशेष पथक कारवाईसाठी रवाना झालं आहे. या कारवाईनंतर अनेक अनधिकृत शस्त्रे विकणारी टोळी जेरबंद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमन वर्मा याच्यावर कारवाई सुरू असताना मोहम्मद अशफाक मोहम्मद असलम उर्फ भाया, वय पस्तीस, राहणार तेलीपुरा यवतमाळ हा पंप ॲक्शन गन बाळगून चारचाकी वाहनाने कोणाला तरी मारण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची ही माहिती समोर आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नागपूर तुळजापूर महामार्गावर सापळा रचून त्याला अटक केली. याच्या वाहनाची झडती घेतली असता एक पंप ॲक्शन गन व पाच जिवंत काडतुसं असा अवैध अग्निशस्त्र व दारुगोळ्याचा साठा याची एकूण किंमत तीस हजार असल्याचा दावा केला जात आहे. या शस्त्रसाठ्यासंदर्भात आंतरराज्यीय टोळीचे कनेक्शन असल्याचे बोलल्या जात आहे. यवतमाळ गुन्हे शाखेकडून पुढील तपास सुरू आहे.
त्याच्यामधून आपण रणवीर वर्मा म्हणून एक नागरिक आहे. आपण सर्च करताना त्यांच्या गाडीमधून टोटल चार वेपन मिळालेला आहे. एक पॉईंट टू टू रायफल आहे आणि एक एअरगन, एक शॉटगन आणि एक रिव्हॉल्वर असं चार वेपन्स म्हणजे गन्स मिळालेले आहे आणि त्याच्यासोबत साडेतीन सौ राऊंड्स पण मिळालेले आहे आणि सोबत एक बुलेट प्रूफ जॅकेट आणि बाकी चाकू, ॲरोज असा भरपूर मिळालेला आहे. त्यांच्यावर आपण काल अवधूतवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीला पण अटक केलेला आहे आणि त्यांच्या पी सी आर पण आला तीन दिवसासाठी भेटलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला इंट्रागेशनमध्ये अशा माहिती मिळाली की इंटरस्टेट कनेक्शन पाणी आहे एक दुसऱ्या राज्याच्या, आता मी पूर्ण डिस्क्लोज करणार नाही कारण की आपलं त्याच्यावर आपण काम चालू आहे. तर दुसऱ्या राज्यामध्ये जो आरोपी आहे त्यांना पण पकडण्यासाठी आपल्या टीम पण ऑलरेडी निघून गेलेली आहे, त्याच्यावर आपलं काम चालू आहे. दुसरा एक आरोपी आहे अस्लाम मलनस उर्फ बाया, म्हणजे त्यांना मलनस म्हणून सांगतात. यांच्याकडून पण यांच्या घरझडतीमध्ये आपल्याला गोपनीय माहिती मिळाली म्हणून आपण केले. त्यांच्याकडून एक पंप ॲक्शन गन आणि पाच राऊंड्स मिळालेले आहे. त्यांना पण अटक केलेलं आहे. त्यांना पण आपल्याला तीन दिवसाचा पी सी आर मिळाला आहे. यांच्या रिलेटेड पण अजून आपल्याकडे काही वेपन्स रिकव्हरी होण्याची शक्यता आहे, त्यासाठी पण त्याच्यामध्ये पण आपलं काम चालू आहे.